निरा नरसिंहपूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आजीचा वडापाव एकदम फेमस आहे आणि ते शाळकरी मुले असतील सर्वजण या वडापावचा आस्वाद घेतात.
पंधराला दोन.
कसा आहे टेस्ट, कशी आहे?
टेस्ट एक नंबर.
एक नंबर आहे.
लय भारी.
रोज किती खाताय तुम्ही?
रोज शंभर रुपये. आज आज पैसे नाही.
आज पैसे नाही ते, आता रोज खातोय का?
हा.
आजीच्या हातच्या चव आहे काय आजीला?
मग काय चव आहे.
टेस्ट आहे. आपण जर पाहिलं तर अ, नरसिंहपूर या ठिकाणी जो बावडा रोड आहे या ठिकाणी आजी आहेत. खरं तर त्यांचं वय जास्त झालेलं आहे, तरी सुद्धा जे जिद्द, चिकाटी आणि मेहनत ह्या गोष्टी आहेत, त्यामुळं आजी वडापाव इथं आजींचा प- वडापाव जो आहे तो फेमस आहे. आणि आजीनं बघितलं तर कशा पद्धतीनं एक गाडा आहे, त्या गाड्यावरती असं प्लॅस्टिक टाकून सुद्धा पावसापासून बचाव करण्यासाठी, ऊन वारा लागू नये म्हणून अशा पद्धतीनं वडापाव जे आहे ते वडापाव चालू आहे आणि वडापाव हे करत आहेत. आजी, तुमचं नाव काय हो?
मंगल विठ्ठल कोळी.
मंगल विठ्ठल कोळी.
कोळी.
किती दिवसापासून वडापाव करताय?
वीस वर्ष झाले.
वीस वर्ष झालं.
हा.
बर बर बर. किती वडापाव जातात रोज?
पंधराला पंधराला जोडी वडापाव, पाचला समोसा.
हा, बर बर बर. मग मोठं असं तुम्हाला टुपरे बिपरे टाकू वाटलं नाही का?
वडापाव वडापाव
का खर्च होते लय?
नाही नाही, खर्चाचं नाही, पण माणसाला बरं वाटत नाही ना.
बरं वाटत नाही. मग आता पाऊस जर आला तर काय करता हो?
पन्नास रुपये दिले का? पाऊस आला तर थांबायचं, पाच मिनिटं थांबायचं.
हा, पाऊस आला तर थांबायचं. बर बर.
हम्म मग आणि काय काय
रोज वडापाव किती जातात?
रोज आता काय एखाद्या वेळेस जाते तर नव्वद, एखाद्या वेळेस जातो सत्तर, असं जाते.
बर. नुसतं वडापावच आहे का दुसरं काय अजून ठेवताय?
समोसा आहे, समोसा जातो कवा शंभर, कवा दीडशे.
बर. तुम्हाला कोण कोण मदत करतं या कार ह्याच्यात व्यवसायात?
कोण आपल्या आपण जाईन, पोरगं थोरला आणू लागतं नुसतं.
आणू लागतंय. बरं, कुटुंबात माणसं किती आहे ते?
हायस्कूलला शिपाई आहे.
कुटुंबात माणसं?
माणसं होय.
हा,
आता व- वेगळं राहिल्या थोरला लेक आहे एक.
बर
त्याला त्या तीन मुलं, दोन न- त्यांची पाच माणसं आहे ती.
बर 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 बर.
ती लागतं त्याचं ब- आणू लागतं, ठेवू लागतं. धाकट्या लेकाला दोन आहे ती, मालक आहे एक.
आवडीने आवडीने वडापाव खात्यात तुमच्या इथला?
म्हणजे सगळे हा आवडीने खात्यात. कर करमाळ्या टेम अकलूज टेंभुर्णीपासून गिराईक येतं या.
आवडीने खात्यात. अकलूज टेंभुर्णीपासून. तर असं पाहिलं तर शाळेतले मुलं सुद्धा आहेत या वड्याचा असं.
बाग तुमची ह्याच्यावाली येते ती काय केळीवाली येते ती, क- पुन्हा ह्याच्या काय म्हणते त्याला, सगळी व्यापारी येते ते जेवढं आहे ते तेवढं येते.
हा, होय का? हे माझे तुम्हीच बनव, घरीच बनवता काय सगळं?
हा हा, घरी
घरीच बनवताय.
आता चार वाजेपर्यंत राहत नाही सगळा.
बर,
पाच सहा किलो जरी बटाटा आणला तर राहत नाही सगळा.
राहत नाही. ठीक.